एखाद्या शाळेच्या इमारतीची परिस्थिती बघा, हे स्टील आणि हा स्लॅब ढासळून खाली पडलाय. हे खालची परिस्थिती दाखवा. ह्या शाळेच्या इमारतीचा स्लॅब ढासळून खाली पडलाय आणि इमारत आणि वरचा स्लॅब हा सगळं ढासळून गेलेलं दिसतं आणि याच्यातून पाणी जाऊन ते वर्ग बंद करायची वेळ आलेली आहे.
आम्ही सर्व गावकरी गोरगरीब जनता आहे. आम्ही मोलमजुरी करून खा- खाणारी लोक आहोत. आमची मुलं ह्या शाळेत घालायला शिकते ते, परंतु सकाळचा मुलगा शाळेत आलेला संध्याकाळी घरी येईल का नाही याची शाश्वती नाही हो.
बारामती म्हणजे विकासाचं दुसरं नाव असं म्हटलं जातं. मी आज एका शाळेमध्ये आहे. बारामती तालुक्यातल्या डोरलेवाडी गावची ही रयत शिक्षण संस्थेची शाळा. आजची बातमी आणि स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर ह्या शाळेत एक फलक आहे आणि ह्या फलकावरती रोज सुविचार लिहिले जातात, तो वाचून दाखवतो मी तुम्हाला. आपल्या चेहऱ्यावरील स्मित हास्य समोर भेटलेली व्यक्ती किती जवळची आहे याची प्रचिती देते. आपण कोणाकडे तरी बघून आपल्याला आपलं स्मित हास्य सांगत असतं की समोरची व्यक्ती किती जवळची आहे. परंतु हे स्मित हास्य सध्या या शाळेच्या आवारातील किंवा या शाळेमध्ये शिकणाऱ्या साडेनऊशे विद्यार्थी आणि जवळपास पन्नास शिक्षकांच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी, हे का दिसत नाही तर ही जी इमारत आहे ही आणि ह्या इमारतीचा जे वयोमान आहे किंवा ही इमारत मोडखळीस आलेली आहे. सहा वर्षापूर्वी या इमारतीचं ऑडिट झाले, स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे आणि ही इमारत आत्ता वापरण्यासाठी अयोग्य असल्याचं ऑडिटचा रिपोर्ट आहे. मी तुम्हाला आता सध्या ह्या इमारतीची परिस्थिती दाखवणार आहे आणि त्याचबरोबर ह्या शाळेचा थोडक्यात इतिहास सांगणार आहे. नेमका एक हजार विद्यार्थ्यां म्हणजे साडेनऊशे विद्यार्थ्यांसहित पन्नास एक शिक्षकांचा जीव धोक्यात असताना महाराष्ट्रातले सर्वात महत्त्वाचे दोन नेते याच तालुक्यात असताना या शाळेची इमारत मात्र नेमकी कशात अडकली हे पण तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला शाळेची परिस्थिती बघूयात. या मी आता या शाळेच्या एका वर्गामध्ये आलोय. तुम्ही ह्या शाळेच्या वर्गाची अवस्था बघा. सरकारी शाळा, इथं गोरगरिबांची मुलं शिकतात. अगदीच झूम करून जर ही समोरची भिंत पाहिली तर ह्या शाळेच्या भिंतीचा रंग किंवा इथल्या एका भिंतीच्या वेगवेगळ्या रंगाच्या डिझाईन इथं झालेल्या आहेत. अक्षरशः पावसानं जे पाणी ओघाळून आहे ते खाली आलेलं आहे. मी अजून तुम्हाला दुसरे काही वर्ग दाखवतो. कितवीचा वर्ग आहे हा मॅडम? सहावीचा वर्ग. इकडच्याही बाजूने दाखवा. हा कोपऱ्यातला जर सगळा परिसर पाहिला वरती तर आपल्याला दिसून येईल की खूप दुर्दैवी अशी अवस्था झालेली आहे. कदाचित ज्यावेळेस एखाद्या शाळेमध्ये राजकारण शिरतं किंवा तिथं काही राजकीय घडामोडी घडतात तेव्हा शिक्षकांसहित हजार लोकांचा जीव धोक्यात असताना याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. मी अजून याच्यापेक्षा भयानक परिस्थिती ती तुम्हाला दाखवणार आहे. चला.
चला. मी या शाळेतल्या दुसऱ्या वर्गात आलोय, पण हे सगळ्याला आपल्याला जवळ जाऊन पाहावं लागेल. ही समोर भिंतीची परिस्थिती बघा. इथं हे जुनं दगडी बांधकाम आहे आणि ह्याचे जे जुनं बांधकाम जे आहे ते दगडात झालेलं आणि सगळ्यात महत्वाचं हे संपूर्ण बांधकाम हे लोड बेरिंगचं बांधकाम आहे आणि याच्यावरती दुसरा मजला आहे. मी वारंवार याच्यासाठी हे सांगतोय की इथं साडेनऊशे विद्यार्थी आणि जवळपास पन्नास एक शिक्षकांचा स्टाफ असतो. शाळेची इमारत एवढी अ, तिची वाईट परिस्थिती झालेली असते, मात्र याच्याकडं स्थानिक प्रशासन म्हणा की संस्था म्हणा किंवा ज्यांच्याकडे शाळेची ह्या अ, जागेची जबाबदारी आहे, ही सगळी यंत्रणा याच्याकडे दुर्लक्ष करते. कारण काय तर सरकारी शाळा, इथं गोरगरिबांची मुलं शिकतात, विचारायला कोण नाही. ह्या सगळ्या गोष्टींमुळं जवळपास नऊशे पन्नास विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला तरी कोणाला काही घेणं देणं पडलेलं नाही. मी तुम्हाला आत्ता एक गंमत दाखवतो. ह्या शाळेचा हा वर्ग बघा, एक खिडकी आहे, दुसरी खिडकी नाही. ही जवळपास सगळ्याच वर्गांची परिस्थिती आहे. म्हणजे फक्त आणि फक्त सरकारी शाळा बंद पाडायच्या आणि खाजगी शाळांना जिवंत करायचं, पालकांच्या खिशाला न परवडणाऱ्या फी ज्या असतात त्या शाळांकडे पालक गेला पाहिजे आणि खाजगी संस्था चालल्या पाहिजेत, असाच मनोदय आहे की काय, असं सगळं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक वर्गाची ही परिस्थिती तुम्हाला दिसून येते. बघा, हे वर्ग जुनी दरवाजे, ही शाळा एकोणीसशे सत्तर बहात्तरची शाळा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आतापर्यंत आपण जेवढं काय बघत आलोय ते अत्यंत वाईट. हे बघा, प्रत्येक वर्गाची परिस्थिती बघा. बघा ह्याच्या ह्या खिडक्या, ह्याला दरवाजेच नाहीत. म्हणजे सांगायचं काय परिस्थिती आहे इथं मध्ये, म्हणजे ही पण मुलं उद्या अधिकारी होणार नाहीत, ही पण मुलं उद्या डॉक्टर इंजिनियर होणार नाहीत, पण त्यांना अशा पद्धतीची वागणूक का दिली जाते हे काय कळायला मार्ग नाही. मी तुम्हाला दुसऱ्या मजल्यावरती नेणार आहे, तिथली परिस्थिती तर याच्यापेक्षाही वाईट आहे. हे समोर ज्यावेळेस तुम्ही इथं ह्या मजल्यात, आता हे डागडुजी केल्यामुळं तरी त्यातली त्यात बरं दिसतंय. मी तुम्हाला वरती घेऊन जातोय. न्यू इंग्लिश स्कूल डोरलेवाडीच्या दुसऱ्या मजल्यावरती ज्यावेळेस आपण येतो, आणि मी तुम्हाला मगाच्यापासून आतापर्यंत तीन वेळा सांगितलं, रिपिटेशन याच्यासाठी करतोय की याची दाहकता समजावी की इथं साडेनऊशे विद्यार्थी शिकतात, पन्नास शिक्षकांचा स्टाफ, हजार लोकांचा जीव धोक्यात आलेला आहे. हे बघा, इथं जर तुम्ही पाहिलं तर हा सगळा वरचा पोर्चचा जो स्लॅबचा भाग आहे तो कोसळलेला आहे. इथलं स्टील बघा, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला, ते स्टील जे आहे ते संपूर्ण कुजलेलं आहे. मगाशीच मी तुम्हाला जे सांगितलं की याचं स्ट्रक्चर्ड ऑडिट झालं त्याच्या वेळेस, हा बघा आता इकडची परिस्थिती बघा, हे सगळं चिरा पडलेल्या आहेत, पुढचा भाग पूर्ण झुकलेला आहे खाली आणि आतलं जे स्टील आहे त्या स्टीलचं वय संपलेलं आहे आणि पूर्णपणे ह्या इमारत आ-, आत्ताची आहे ती वापरण्यास अयोग्य आहे. असं असताना लोड बेरिंगवरती दुसऱ्या मजल्यावरती एवढे विद्यार्थी आहेत, यांच्या बेंच, विद्यार्थ्यांची संख्या आणि ह्या सगळ्यांचा विचार जर केला तर खालच्या परिस्थितीला किंवा आत्ता जे सगळं ह्या बिल्डिंगचं वयोमान संपलेलं असताना सुद्धा जो वापर चालू आहे, उद्या जर अपघात झाला तर मग प्रशासन जागं होणार. उद्या अपघात झाला तर मग इथल्या नेत्यांना जाग येणार आणि मग तिथून पुढं सगळा ज्यावेळेस एखादी दुर्घटना घडते त्यावेळेस मग सगळे दुःखात सामील व्हायला येतील, पण त्याच्या अगोदर प्रयोजन करणार नाहीत. अशीच एकंदरीत परिस्थिती आहे. समोर पाहिलं आपल्याला इथं, हे बघा आता इथं ह्या कोपऱ्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल, ही डागडुजी केलेली आहे, फार मोठ्या मोठ्या भेगात त्याचे टपरे निघालेले आहेत, ते गळून पडलेलं होतं. मात्र ह्याचा स्लॅब आणि हा जो बीम आहे ह्याच्यामध्ये पडलेलं हे अंतर सिमेंटनं भरून काढलेलं आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत, मात्र प्रशासनाला याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मी वारंवार सांगतोय का तर इथं गरिबांची मुलं शिकतात, इथं सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं शिकतात, त्याच्यामुळे इथं नेत्यांना बघायला वेळ नाही आणि प्रशासनालाही बघायला वेळ नाहीये. त्याच्यामुळं इथला जो पालक आक्रमक झालाय त्याचं ॲक्च्युली कारण काय आहे हे मी तुम्हाला अजून याच्यातली भयानक परिस्थिती दाखवतोय. पलीकडच्या बाजूला गेलं तर स्लॅबच ढासळायला आलेला आहे, आत्ताची परिस्थिती आहे. ह्या सगळं असताना सुद्धा कोणाला काही घेणं देणं पडलेलं नाहीये. नेमकं काय झालेलं आहे तर न्यू इंग्लिश स्कूल डोरलेवाडी ही जी शाळा आहे, आता याचा थोडासा इतिहास सांगतो. हा समोर दिसणारा जो सगळा पटांगण जे दिसतोय तुम्हाला, हे स्थानिक परिसरात म्हणजे हे जे डोरलेवाडी आणि झारगडवाडी गाव आहे, या गावातल्या लोकांनी ही जी जागा आहे ती या गावातल्या मुलांना शिक्षणासाठी एक इमारत उभी राहते, एक हायस्कूल शाळा उभी राहते म्हणून अवघ्या शंभर रुपयामध्ये ही जागा छत्रपती सहकारी साखर कारखान्याला दिली. छत्रपती सहकारी साखर कारखान्यानं ही जागा नंतर भाडे तत्वावरती रयत शिक्षण संस्थेला दिली आणि रयत शिक्षण संस्थेकडून छत्रपती सहकारी साखर कारखान्याला सध्या भाडं येतं. आता गंमत बघा, रयत शिक्षण संस्था जर उद्या इमारत बांधायची म्हटली तर जागेची मालक आहेत छत्रपती साखर कारखान्याकडं, ह्याची मूळ जागाचे जे मालक आहेत हे गावातले ग्रामस्थ आहेत. अवघ्या शंभर रुपयात एवढी मोठी जागा दिलेली आहे. आता विषय काय आहे की जागा नेमकी कोणाला कोणाकडे हस्तांतरित करायची नाही, याच्या मागे कोणाचा काय स्वार्थ दडलेला आहे हा मात्र राजकारणाचा आणि संशोधनाचा भाग आहे. विषय असा आहे की इथल्या लेकरांच्या, इथल्या जी मुलं आहेत, इथं जी गोरगरिबाची मुलं शिकतात यांच्या जीवाशी हा खेळ चाललाय का, हा प्रश्न इथल्या काही पालकांना देखील पडलेला आहे. काही पालक पण आहेत माझ्याबरोबर, तुम्ही इकडे या जरा, असे सगळे ह्या बाजूला या. ह्या काय पालक आहेत, आपण हे वेगवेगळ्या कामाने इथं हे आलेले पालक, की ही सगळी परिस्थिती आहे, तुमची मुलं इथं शिकतात. कितवीला आहे मुलगा तुमचा? मुलगा?
माझा एक सातवीला मुलगा आणि एक अ, नववीला मुलगी आहे या.
हा
पण सध्या ही परिस्थिती म्हणजे लय खराब आहे. असं वाटतंय की शाळेत दुसरीकडे घालायचं म्हणलं तरी अंतर फार लांब आहे आणि प्रायव्हेट शाळेला घालण्यासाठी माझ्याकडे इतके पैसे नाहीत.
हा हा
तर आता मी करायचं काय?
बर, अच्छा,
हं? जर आता उद्याच्याला कमी जास्त झालं तर ह्याला कोण आहे जबाबदार?
हम्म, बरं,
कोण आहे? तर मी आत्ता सध्या इथं घरी ठेवले तर ह्या पोरांचं भवितव्य कसं काय होणार आहे?
भरपूर. बरोबर. पालक अतिशय भावनिक होताना दिसतोय, भीती वाटलेली आहे. मा- पालकांच्या डोक्यात सध्या भीतीचं वातावरण आहे सगळं.
एकदम बराबर आहे, समध्या पालकांचं हेच मत आहे.
हा.
आणि शाळेची परिस्थिती बघितली तर इथं येण्यासा ये- येण्यासारखी बी नाही जागा.
अच्छा, ओके. अजून काही पालक आहेत, तुम्ही काय सांगताय, कशा पद्धतीनं हे सगळं किती दिवसापासून चालू आहे?
हे जवळजवळ मला वाटतं एक सहा सात वर्ष तर झालं ह्या शाळेचं स्ट्रक्चर ऍडेड झालेलं आहे, त्यांना मंजुरी आहे. पण कशामुळे हे काम थांबलंय, का नवीन शाळेचं बांधकाम चालू होत नाही, ह्याच्यात नक्की काय राजकारण आहे? आम्ही सर्व गावकरी गोरगरीब जनता आहे, आम्ही मोलमजुरी करून खा- खाणारी लोक आहोत. आमची मुलं ह्या शाळेत घालायला शिकते ती, परंतु सकाळचा मुलगा शाळेत आलेला संध्याकाळी घरी येईल का नाही याची शाश्वती नाही हो. आणि ह्या राजकारण्यांना वाटतं आम ह्यांनी ह्यांच्या लोकांना सगळ्या लोकांना खाजगी शाळा काढायला लावल्यात. आमची ऐपत नाही खाजगी शाळेत मुलं शिकवायची.
बरोबर.
आम्ही ह्याच शासकीय शाळेत, आम्ही याच शाळेत शिकलोय, आमची पण मुलं याच शाळेत शिकून मोठी व्हावत अशी आमची आशा आहे, इच्छा आहे. पण हे राजकारणी लोक काय राजकारण आणतात काय माहिती. या शाळेत जवळजवळ एक हजार विद्यार्थी आहेत. एक हजार विद्यार्थी संध्याकाळी घरी येतील का नाही याची शाश्वती नाही.
बरोबर.
शाळा पूर्णतः पडण्याच्या मार्गावर आहे. याच्यातलं वरचं हे स्टील बघा, अख्खं सडून गेलेलं आहे स्टील. शाळेला दरवाजे नाही आहेत, खिडक्या नाही आहेत, पडदा लावल्यात. शाळा पडदा लावून शाळा चालते?
हम्म, हम्म.
शाळेला पडदा आहेत, खिडकीला पडदा आहेत, अख्खं स्टील सडलंय, सगळं कुजलंय, त्याच्यात काय राहिलं नाही, माती झाली त्याची, स्लॅब गळतोय. पावसात विद्यार्थ्यांना वाटतं इकडून लपका पडतोय का तिकडून लपका पडतोय. अहो पाठीमागच्या आठवड्यात माझी गाडी आणली मी सोबत, गाडीवर माझ्या ढासाळलं वरनं. एवढी खराब भयंकर बिकट अवस्था या शाळेची. मग हे राजकारणी आता आमचे बारामतीचे शरद पवार साहेब आहेत, अजित दादा आहेत, आम्ही आजपर्यंत त्यांनाच मतं देत आलोय, पण ते काय आता आमच्या विद्यार्थ्यांना पण घालवतात काय माहिती या शाळेत.
एकंदरीत पालकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. हे सगळं असताना वास्तविक परिस्थिती मात्र याच्यातली जाणून घेणं गरजेचं आहे. प्रशासनानं अजून पण डोळे झाक याच्याकडे करणं योग्य नाहीये. येणाऱ्या काळामध्ये इथला पालक आक्रमक झाला तर वाईट वाटून घेण्याची कारण नाहीये. कारण असं आहे की हे सगळी परिस्थिती आजच्या याच्यापेक्षा पण अजून काही भयानक परिस्थिती ती पण तुम्ही बघा, मी तीही दाखवतोय तुम्हाला. याच शाळेवरती मी तुम्हाला एक समोरचं चित्र दाखवतोय. हे बघा, हे शाळेचाच हा दुसरा भाग आहे. थोडंसं झूम करून जर पाहिलं तुम्ही तर ही दगडाची इमारत आणि वरचा स्लॅब हा सगळं ढासळून गेलेलं दिसतं आणि याच्यातून पाणी जाऊन ते वर्ग बंद करायची वेळ आलेली आहे. याच्या शेजारी असलेली दुसरी परिस्थिती बघा. इथं जर पाहिलं तुम्ही तर आता ह्या वर्गामध्ये एक ई लर्निंगचा क्लास चालू आहे बहुतेक, परंतु समोर जर पाहिलं समोरचा कोपरा तर इथून सगळं पाणी पावसाचं खाली येतं. समोर पडलेल्या भेगा तुम्ही बघा, हे सर्व जीर्ण झालेल्या अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यामुळं ह्या भिंती किंवा हा स्लॅब सध्या ह्या शाळेचं वय पाहता ते आता त्याला न झेपण्यासारखं झालेलं आहे, कारण आतमध्ये असलेले जे स्टील आहे त्या स्टीलचं पण एक वय असतं आणि ते संपलेलं आहे. पन्नास वर्ष झालं ज्यावेळेस ह्या इमारतीला पूर्ण होतात, हजार विद्यार्थ्यांचा प्रश्न असून सुद्धा या शाळेच्या इमारतीकडं खूप मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष केलं जातं. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि असंच जर होत राहिलं आणि उद्या जर एखादी दुर्घटना घडली तर मग याची जबाबदारी कोण घेणार, असा सगळा प्रश्न आहे. आपल्याला या सगळ्या गोष्टींकडे अतिशय गांभीर्यानं पाहावं लागेल. पालक याच्यामुळेच आक्रमक झालेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही नेत्यांनी राजकारण न आणता तात्काळ हा विषय मार्गी लावावा, हीच मागणी इथल्या पालकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून सुद्धा करण्यात येते. एखाद्या शाळेच्या इमारतीची परिस्थिती बघा, हे स्टील आणि हा स्लॅब ढासळून खाली पडलाय. हे खालची परिस्थिती दाखवा. ह्या शाळेच्या इमारतीचा स्लॅब ढासळून खाली पडलाय आणि अजूनही इथल्या स्थानिक प्रशासनाला याच्याबद्दल जाग येत नाही की अशी परिस्थिती आहे. जर हे ढासळलेलं असेल तर हे काय दहा वर्षानंतर नंतर केलेलं नाही, वर्गावरचा स्लॅब सुद्धा ह्याच्याच बरोबरच आहे. म्हणजेच काय की हेच स्टील आहे, हेच सिमेंट आहे, असं सगळं असताना सुद्धा ह्या शाळेच्या इमारतीबद्दल कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. मी तुम्हाला दुसरी एक गोष्ट आवर्जून लक्षात आणून देतो. मला वाटतंय की शाळेच्या प्रांगणात इकडच्या बाजूला सरा थोडंसं समोर बघा तुम्ही की इकडं हे सगळे विद्यार्थी सायकल लावतात, एकदम चिटकून ह्या शाळेच्या ह्या भिंतीला सायकल लावतायत. मग इथं आत्ता जो अंतर पडलेला आहे, इथं सायकल ज्या दिसत नाहीत तुम्हाला, त्याचं कारणच हे की हा स्लॅब इथं कोसळलेला आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याच्या डोक्यात हे पडलेलं असतं किंवा दुर्घटना झाली असती तर केवढ्यात पडलं असतं. पण हा सगळाच भाग असताना सुद्धा इकडच्या बाजूला मी तुम्हाला आता शाळेची सगळी परिस्थिती दाखवली. त्यानंतर सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की विद्यार्थी इथले सुरक्षित आहेत तर संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांनी मात्र तात्काळ याच्यावरती विचार केला पाहिजे. शेवटी तुमच्या तालुक्यातल्या लोकांना आंदोलन करण्याची वेळ येते, हेच खरं दुर्दैवाचं आहे. याच्यासाठी तुम्ही कुठल्या पद्धतीनं काय निर्णय घेता हे पालकांना महत्त्वाचं नाहीये, तर महत्त्वाचं आहे इथल्या विद्यार्थ्यांचा जीव वाचवणं. तुम्ही हे बघा, थोडंसं लांबून जर दाखवलं, थोडंसं इकडच्या बाजूला आहे लांबून, हे ऑलरेडी डाऊन झालंय, सगळं ऑलरेडी डाऊन झालंय, फक्त पडायचंच राहिलंय, त्याला कुठलाही मुहूर्त राहणार नाही. येणारा काळ ह्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी होणारा हा जो खेळ आहे तो थांबला पाहिजे. काका आणि दादा यांनी मेळ घालून डोरलेवाडीच्या या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या जीवाचा खेळ थांबवला पाहिजे, अशीच इथल्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची देखील मागणी.